नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना जेलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असल्याचा संशय देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी व्यक्त केला आहे. आरोपींना जेलमध्येही कोणतीही कोणतीतरी जाऊ कोणीतरी जाऊन भेटत आहे असा संशयही त्यांनी व्यक्त केला. तसंच न्याय मिळाला नाही तर अन्नत्याग आंदोलन करू असा इशाराही देशमुख कुटुंबाकडून देण्यात आला होता. मनोज जरांगे आमच्या आंदोलनासोबत ते सहभागी होणार आहेत. आरोपींना जेलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते अशी माहिती आमच्याकडे आली आहे, मात्र त्यांची खात्री करत आहोत, पण संशय आहे आरोपींना जेलमध्येही कोणतीतरी कोणीतरी जाऊन भेटत आहे असे धनंजय देशमुख म्हणाले. तसेच अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिल्यानंतरही सरकारच्या वतीने कोणीही वरिष्ठ अधिकाऱ्यांची शिष्टमंडळ भेटायला आले नाही. केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भेटायला आले अशी खंतही धनंजय देशमुख यांनी व्यक्त केली आहे. मनोज जरांगे यांनी बीडच्या मस्साजोगमध्ये जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना सहकार्य करणाऱ्यांना अटक करण्यात आली नाही असं म्हणत त्यांनी संताप व्यक्त केला. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला नाही तर शांत बसणार नाही असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चार्जशीट मध्ये छेडछाड होण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली आहे. याचवेळी त्यांनी धनंजय मुंडेंवरही निशाणा साधला. मंत्री म्हणून धनंजय मुंडेंना आरोपी केलं जात नाही का असा सवालही जरांगेंनी केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चार्जशीट मध्ये छेडछाड होण्याची शक्यता आहे. तपासी यंत्रणाला शंभर टक्के मुभा दिलेली नाही. पंचवीस तारखेला उपोषण ठरलं आहे. संवेदनशील विषय आहे. निवेदन असलं नसलं तरी सहकार्य करा. राजेश पाटील आणि प्रशांत महाजन या पोलीस अधिकाऱ्यांना सह आरोपी आणि त्यांची चौकशी करा. कृष्णा आंधळे याला अटक करा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.